आंद्रे गोवा फॉरवर्डचं ट्रेजरर आदलो पंचायत मेंबर बाप अरुण पार्सेकर तसंच धारघळचं माजी सरपंच विद्यमान पंचायत सदस्य आणि हालीच गोवा फॉरवर्डात प्रवेश अनिकेत साळगावकर असा सुरुवात करताना त्याच सरकारान जे विजय सरदेसाई डेप्युटी चीफ मिनिस्टर असनसपुत्र त्याच्याबरोबर त्याच्या पक्षान आणि त्याच्या ऑफिसान त्याच्या एका मंत्र्याच्या ऑफिसां पगारी म्हणून असलो सो so, प्रदीप देसाई नैतिक अधिकार खच उर उलोव दुसरे देवेंद्र प्रभू देसाय जे काय दुसरं मास्तर म्हटलं तर सुरवात जर पहिली पॉलिटिकल कारकिर्दीची तो दोन हजार जे दोन, दोन हजार जे जिल्हा पंचायत जी गोयंत त्या झाली वेळेचे पहिला आमची सुदीप कोरगावकरची बैल जो एमजीच लिडर तेचे त्याच्या हो ब्रँड प्रचारक दोन हजार दोनच्या निवडणुकीक तो बीजेपीचं कार्यकर्तो दयानंद सोपटेचं कार्यकर्तो सडनली जेव्हा निवडणुकी लागल दोन हजार साताच एम एमजी सोडून गेलो बी जे पी सोडून गेलो आणि एमजीच कार्यकर्ता झाला आपातेली व त्यावेळेचा उमेदवार असेल त्याचं कार्यकर्तो झालो ते झाले त्याच्यानंतर नंतर दोन हजार बाराच निवडणूक येलो हो एमजीसून पार्सेकर सर त्यावेळेच्या हंगासून उमेदवार म्हणजे परत जालो। हो प्रचारक झाला बाराची निवडणूक झाली आणि जी सतराची निवडणूक येली हो आम आदमी पक्षाचा उमेदवार आप हो उमेदवार असेल मांद्रे मतदारसंघातून काबार जात ये आणि बावीस जेव्हा निवडणुकी त्यांना तुम्ही असे राजकीय हो, जर असे एनालिसीस करपाक गेले जर खसचे ना की एखाद्या पक्षाच्या मोठ्या हुद्द्याचेर असलेलो मनीस उमेदवार असलेलो मनीस बावीस जेव्हा हर तोच पक्ष एका क्लीन इमेज असलेल्या मनशाक तिकीट दिता आम आदमी एडवोकेट प्रसाद शापूरकर त्या विचाराक एकटो सोडून हो परत एमजीच्या गोटात हो प्रचारक म्हणून झाला हे हा सांगता हे लास्ट इलेक्शन सांगता बावीसचे म्हणजे एखाद्या कोणूय आमे बीन रेनाक करतात पण तशी ही पद्धत ही फ्रीलान्सिंग त्या नैतिकता नितीबत्ता बीन काय ना मास्तर इतल्याकूट लागून म्हणतो बाय प्रोफेशन तो मास्तर असं ह्या सगळ्या प्रवासांमध्ये जर तुम्ही पश्चात फेसबुक ओपन करून जर डिक्लेअर करून मोकळं केलं हे बसबज -बस पुरुष आपण भेटलं आणि आपण संन्यास घेता राजकीय हातूनसून आणि ते डिक्लेअर करून पब्लिक डोमिनशन घालून मोकळो झालं परत साक्षात्कार झाला ना ह्या सगळ्या जाग्यावर तो परत सक्रिय झालो बावीसच्या निवडणुकीच्या हाली जर आम्ही पहिले पाच एक सात आठ महिने पहिले जर पहिले जर परत तो तसो काँग्रेसीन त्याने विधिवत पारश्या प्रवेश केला सो प्रवास हाय साधारण दोन हजार ते दोन हजार पंचवीस पर्यंत हाय साधारण मांडलो हे सगळे करत असताना तो रिटायर्ड झाला म्हणजे एखादं जर तो साऊंड सिस्टम म्हणून एकदम बरं हे कसे मांडप आपल्या तो आपल्याकोड स्पोक्सपर्सन म्हणतात काँग्रेस पण खं ते अधिकृतरित्या आम्ही माध्यमांसून किंवा प्रिंट मिडियासून आम्ही केन्ना पहिले ना त्याने ते खरं म्हणजे येदो व्हडलो पक्ष शिस्त असता त्यांनी डिक्लेअर करप असता त्यांना ऑर्डर तो स्पोक्स स्पोक्सपर्सन जाता आणि ते व्हॅलीड आसता सिमिलर जो दुसरो असा प्रदीप देसाय त्या बिचाऱ्याक भान ना की तो पीसीसीचो सेक्रेटरी म्हणून त्याची ओळख करतात तो पीसीसी सेक्रेटरी त्यांना पहिले एका ती बदलली मागीर आणि आता तो डिस्ट्रिकाचे एक्झिक्युटीव तरी असा म्हणजे झाला कशा यांच्या की ह्यांना एक म्हणजे ते सो कोट आपल्या काँग्रेसमॅन म्हणतात सो कोट काँग्रेसमॅन झाल्या ह्याची घरकान ही पंचायत सदस्य असा ती सत्ताधारी आमदारा बरोबर कशी काँग्रेस हो गोयचं फस्ट ऑपोजिशन पार्टी म्हणतात तसं ऑपॉझिशन लिडर सुद्धा हो, काँग्रेसचंच असा हो आणि ह्या लेवलचेर जेव्हा हे जे मोठ्यो पाता मारतात काँग्रेसची हेची बायल ही स्थानिक जो आमदार असा तो सत्ताधारी पक्षात आता त्याच्या खांद्या खांदो लावून कशी विकास करू विकास ह्याच्या पहिली आम्ही खूप केला आम्ही विरोधात राहून सुद्धा आणि दिव्यांच्या सारखिल्या ज्यांना आपण कारकत काँग्रेसीत गेली म्हणणाऱ्या लोकांनी ह्या लेवलच्यावर कॉम्प्रोमाईज वाटाघाटी हल हो। वाटाघाटी <coughs> फायन परत दुसऱ्याचेर येतो हो। दुसरं जे हे सगळे सांगता आणि त्यांच्यानी आम्ही हे घेतलो कसो वास्तविक ते आमच्या पक्षानं जो मांद्रेच माझी सरपंच अमित सावंत यांच्यानी प्रवेश केला आणि त्याच्यानंतर काही कारणांना सस्पेंड केलं त्याचेही त्यांच्यानी प्रेस ब्रिफिंग असले आणि ते सांगताना त्यांच्यानी म्हटलं की ना विजय तसो तेका थंय तो, ते तो पट्टोलो विजय सरदेसई किंवा गोवा फॉरवर्ड आणि काँग्रेसला हे टॉप चलता ते गावान आणि वाड्यार झाला ना हा हे आपण म्हणजे शिस्त शिस्तीच गजाली हे सांगपाक जायना तो मास्तर असा तो रिटायर्ड झाला मास्तर एखादा मनीस रिटायर्ड जालो काय का तो आपल्या रिटायरमेंटाची जी पूंजी आसता पळय त्याच्या फुडल्या लाईफच्या करपाक कर बसलो बस आसता असता आमकां उलटे दिसतलें हांगासर रिटायर्ड झाल्यानंतर खंय शिर्डी गाणगापूर तुळजापूर म्हणजे लोकांक जे राजकीय नेते जे वडले फायनान्शियल लिटेड असतात पण तशी सिस्टम घालपाक आणि स्टार्ट केली फायन तू तीर्थक्षेत्रांत लोकांक बरी गोष्ट असा पण जे तू हे सगळं करता पण त्यांना भान जाय आपण किती करता पण तो आज तो अमित सावंतचे उलयता की त्यांच्यानी ते प्रुफा सकट करचे त्याने प्रूफ मागवून अमित सावंताक आणि आनी घालचो न्हू पहिली यांच्यानी त्रासान घातला तो जो सोदता की ते खंयचे लँड वाले किंवा स्कॅमस्टर्स किंवा लँड जमिनीच्या व्यवहारात असलेले खंयचे लोक ते दाखवचे म्हणून हेच दोघे भाव व भाव। त्यांना सांगता की त्याने रिजनल प्लॅन किंवा जे झोनी प्लॅनच्या अगेन्स्ट अमितान मोठा आवाज के तो केला असं ते खाय अस जागरूक हल्ला नागरिक कारण त्यांना हो ते हडुली म्हणतात पारशा वांगणी शेती आणि वयर शेती एग्रीकल्चर लँड तिचे डिलिंग करारखं बिझी तिची दलाली कर बिझी ते जमिनीची तशीच वर डोंगर असा त्या डोंगर त्या वाड्यावल्या लोकांच्या चोंचाच्या आजूबाजूच्या भागाच्या लोकांच्यो काजी असतात हेच्या पूर्वजांनी तो त्या लोकांना एकाद्या एखाद्या दिल्ल्यो दिल काही भितरले टेनंट असत तो डोंगर पूर्ण विकलो त्याच्याही रुपांतर झालं काही प्रमाणात त्याच्या ह्याचे एक चकार शब्द न आयसोलेशनात असतो ते एकदा हो जाय ते पैसे घेऊन एकदा निवडणूक का खास ती निवडणुकींची ती एकदा निवडणूक लढपूक सांगना परतूय माझा हो पिंड नो वैयक्तिक उलव यांच्यानी प्रोप केलो उलप खूप आज गोष्टी उलयतलं जेव्हा पर्सनल सांगता की व मोर्जे कुल कुलदिप कोण तो त्याने प्रूव करतो पण हा म्हटलं त्याने उल्लेख केला की थंड सेक्युरिटीत फायरिंग झाली येस दोन हजार तेरा चौदाच्या काळात थंड फायरिंग झाली आणि वेळाचेर तरुण भारतात बातमी आलेली की दीपक कळंगूटकरांचा मध्ये फायरिंग म्हणून ज्या वेळ त्या पत्रकारांनी जेणे हाडलेली त्याने जेव्हा सखोल गेलो कारण तो मिड नाईट असली आणि दुसऱ्या तिसऱ्याच्या पेपराचेर ती आलेली बातमी आणि त्याचे खुलासो परत फ्रंट पेजीचेर की चुकले आमचे की हो दीपक कळंगुटकरांचा क्लब काय न्हू म्हणून इट वॉज क्लिअर एट डेट टाइम म्हणली आणि सांगता की थंय ज्या ज्या वेळाचेर आवाज जातालो त्यांना आपण थंय वयतालो म्हाका सांग मोरोजकार न्हिदतात मोरोजकारांना खबर ना आवाज जाता तो म्हणजे मदीं एक आगारवाड्या गाव येतात त्याच्या पर्यंत पारशे येता तू जो थंय उठून धावता एकटो थंय निवृत्ती शिरोडकर आणि एडवोकेट प्रसाद शहापूरकर हे दोन पोल्युशन साऊंड कंट्रोल बोर्डाचे मेंबर्स असतात ते दळ वेळ असतात किंवा असले हे झाले ते बंद करपाक करतात तो अधिकार तांकां तो राईट दिल्लो असं विचारपाक त्यांना ते बंद करतात तू पारशासून वे थंय आणि इतलो जर तू जागरूक रातच्या बारा एक धावता म्युझिक थंय वाचता म्हणजे पारशान कसंच तेचो पाचसो ना हे येदो वडला जो प्रचंड हो जेव्हा जेन्ना रुपांतर तेन्ना त्यांना तू आसलो सो तेणें त्याने न्हू हेंच्यानी मुळात अमित सावंताक व्हरोन जो बाद केला हे जमीन घोटाळ्या आणि गा जमीन रुपांतराच्या जमीन दलालीच्या बाबतीत जर हे नान एखादी सेटलमेंट जमीन जर कोणी जर एखादी विकली जाल्यार कळू शकता की येस इट्स अ प्रोफेशन रिअल इस्टेटात हे बिझनेस रिअल इस्टेटचा बिझनेसूच हो की सेटलमेंट जमिनीचे प्लॉट्स वगैरे करून विकप तुम्ही एग्रीकल्चर लँडाची दलाली केल्यात तुम्ही वैल्य लोकांच्यो काजी या गरीब बाबड्या थसलेल्या बहुजन समाजाचे लोक त्या आपले पोट भरता इतले पिढ्यान पिढियो पीड़ी हो। ते तुम्ही लोकांच्या परप्रांतीयांच्या घशान घातल्या आणि तुम्ही उलयतात दिल्लीकारांचे आणि भायल्यांचेर तुमकां ही मॉरेलिटी ना उलव चड हांव हा हो विषय घाशिना हेच्यानी आणि आमकां पर्सनल लेवलीचेर उलोवपाक प्रोग करचे हांवें ओवरऑल यांचा विषय साधारण मांडलेलो असा हे कितें तें प्रदीपान सांगचे की आपलो मानस पुत्र हो थंय नासलो म्हणून सेक्रेटरीटान पगारी त्याने सांगचे की आपली बायल जी आसा ही एका आमच्या हांगासरल्या स्थानिक जो आमचो आमदार असा तो महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा असा तो आयच्या सत्तेन असा की त्याच्या खांद्या खांदो लावन ती काम करीना म्हणून आणि सिमिलरली देवेंद्रान सांगपचे की आपण ह्या कसल्याच जमनीच्या वेव्हारान ना आपण ते डोंगर ते सकली दलाली आपूण थंय ते मोठे एक अशें आम्ही जर मुंबई गेले दगडी चाळीची अशी मोठ्ठी एक गेट दिसतात तशी जर पाचशे वर्षात अशी एक मोठ्ठी एक गेट असा आणि थंय वादावादी करून थसले स्थानिक बिचारे जुने कार्यकर्ते काँग्रेसचे त्यांचे सुद्धा हात घातलेलो असा आणि हे ह्याचे परिवर्तन पुढे किती जातले आमचे आम गावपण जे आता गोयकारपण असा पण ते आम्ही साडीक दोनतले